भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समिती, अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळांना, कर्मचाऱ्यांना, व्यापारी बांधवांना, हमाल, मापाडी, मजूर, शेतकरी व शेतमजूर बांधवांना सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बाजार समितीचे उपसभापती श्री लक्ष्मण कर्नर, संचालक गुणवंतराव आगळे, व्यापारी प्रतिनिधी पुरुषोत्तम भन्साळी, भूषण ठोंबरे, तसेच हमाल मापाडी प्रतिनिधी जलाल गवळी, सचिव नांदूरकर, श्री काळे व सर्व संचालक मंडळ, व्यापारी, शेतकरी या प्रसंगी मोठ्या संख्येत उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
प्रजासत्ताक दिनाच्या बाजार समितीच्या वतीनं सर्व प्रजासत्ताक दिनाच्या बाजार समितीच्या वतीनं सर्व शेतकरी, कष्टकरी, हमाल, मापाडी, व्यापारी यांना हार्दिक शुभेच्छा.